नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रमुख योजना असलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पिएम किसान योजनेअंतर्गत 20वा हप्ता या महिन्यात विशेष जून 2025मध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्यामुळे देशभरातील सुमारे 9.8 कोटी पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा आर्थिक फायदा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पिएम किसान योजना 2019मध्ये सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. हे सहाय्य तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये अशा स्वरूपात दर 4 महिन्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व व्यवहार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डिजिटल प्रणालीद्वारे केले जातात, ज्यामुळे पारदर्शकता आणि कार्यक्षमता राखली जाते. तर शेतकरी मित्रांनो, 20व्या हप्त्याचे अपेक्षित वेळापत्रक अधिकृत घोषणा अद्याप <clears throat> झालेली नसेल तरी विविध माध्यमाच्या वृत्तानुसार 20वा हप्ता जून 2025च्या तिसऱ्या आठवड्यात, संभवतः 20 जून 2025 रोजी वितरित होण्याची शक्यता आहे. यापूर्वी 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित करण्यात आला होता. राज्यामध्ये 22,000 कोटी रुपयांचे वितरण झाले होते. तर शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील माहितीच्या बाबीची पूर्तता करणे आवश्यक आहे. eKYC म्हणजेच eKYC प्रक्रिया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे eKYC प्रक्रिया पूर्ण करणे. ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना हप्त्याचा लाभ मिळणार नाही. हे अनिवार्य आहे, कारण सरकारला खात्री करावी लागते की योग्य व्यक्तीला पैसे पोहोचत आहेत. शेतकऱ्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी जोडलेले असणे गरजेचे आहे. आधार क्रमांकात काही चूक असल्यास किंवा बँक खात्याशी जोडलेले नसल्यास पेमेंट मिळणार नाही. आधार लिंकचे ही एक निर्णायक अट आहे, अनिवार्य अट आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीच्या नोंदणीची पडताळणी करणे आवश्यक आहे. जमीन रेकॉर्डमध्ये काही समस्या असल्यास पैसे हस्तांतरित होणार नाही. 4. नोंदणी आणि शेतकरी IDच्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही किंवा त्यांच्याकडे शेतकरी ID नाही त्यांना पैसे मिळणार नाही.
अचूक माहिती. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक, जमीन माहिती इत्यादी बाबतीत चुकीची माहिती दिली असल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शेतकरी खालील मार्गाचा अवलंब करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ऑनलाईन पद्धत, अधिकृत PM किसानचे वेबसाईट. तर शेतकरी मित्रांनो, eKYC विभागात जा, आधार क्रमांक आणि OTPद्वारे पडताळणी पूर्ण करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.